स्थानिक अण्णाभाऊ साठे चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे दोनवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर भूषण पोद्दार तर प्रमुख पाहुणे म्हणून ठाणेदार विशाल कोळकर, शंभरकर, सातदिवे आणि दिनेश शेळके इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक अनिल हिवराडे आणि सूत्रसंचालन गोकुल हिवराडे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर भूषण पोद्दार यांनी आपल्या भाषणामध्ये मातंग समाजाला उद्देशून म्हटलं की, अण्णाभाऊ साठे यांना फक्त मातंग समाजापुरते मर्यादित न ठेवता इतर समाजापर्यंत त्यांचे कार्य नेऊन संपूर्ण नांदगाव शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी झाली पाहिजे. तसेच इतर प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकून त्यांचे विचार आत्मसात करण्याचे आवाहन केले. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अनिल हिवराडे, श्रीकृष्ण कांबळे, गजानन लोखंडे, दीपक सावळे, कैलास अंभोरे, अरुण गायकवाड, गजानन तायडे, सुधीर हिवराडे, महेश जोंधळे, मनोज हिवराडे, धीरज गडलिंग, महेश वानखडे, कार्तिक वानखडे, प्रथमेश गडलिंग, किरण सावळे, हेमा हिवराडे, मंदा वानखडे, नलिनी हिवराडे, आशा हिवराडे, लक्ष्मी ना लक्ष्मी वानखडे, वंदना हिवराडे, कल्पना हिवराडे, सोनू लोखंडे, प्रतिभा आंभोरे, अलका खडसे, मालता तायडे, आशा वानखडे, सविता हिवराडे, संगीता अवचारे, दीपा लोखंडे इत्यादींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अथक परिश्रम घेतले. Bureau report, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.